1 ऑक्टोबर ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त सिडको N7 परिसरातील मापारी रिसर्च सेंटरमध्ये वृद्ध नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतलाय.
सिडको N7 परिसरातील डॉक्टर विमल मापारी यांच्या मापारी रिसर्च सेंटरच्या वतीने समाजाप्रती सामाजिक बांधिलकी जपत वर्षभरात नागरिकांसाठी विविध मोफत आरोग्य तपासणी आणि रक्त तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात येतं. 1 ऑक्टोबर ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त मंगळवारी सिडको N7 Mapari research सेंटरमध्ये वृद्ध नागरिकांसाठी मोफत रक्त तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घेतला. धावपळीच्या युगात ताणतणाव आणि आहारातील खानपानमुळे विविध प्रकारच्या आजाराची लागण होते आणि याचे प्रमाण फार मोठ्या झपाट्याने वाढतंय. वयाच्या 50 नंतर रक्ताची कमी झाल्याने नागरिकांना त्रास होऊ शकतो, म्हणून योग्य वेळी निरंतर रक्त तपासणी करून घ्यावी लागते. यासाठी सामाजिक बांधिलकी जपत डॉक्टर विमल मापारी यांच्या रिसर्च सेंटरमार्फत अशा मोफत शिबिराचं आयोजन करण्यात येते. याविषयी अधिक माहिती डॉक्टर विमल मापारी यांनी दिली आहे.
आज सर्व नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. 1 ऑक्टोबर हा दिवस आपण ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून सिनियर सिटीझन डे सेलिब्रेट करत असतो. ॲक्च्युअली सेलिब्रेशन नाही म्हणता येणार त्याला, पुढच्या येणाऱ्या समस्यांची काळजी म्हणा किंवा मग ज्येष्ठांची देखरेख म्हणा, त्यासाठी आपण हा उपक्रम सुरू केलेला आहे. 50 वर्षानंतर बहुतेक आजच्या युगामध्ये रक्तशर्करा आणि कम्प्लीट ब्लड काउंट आपण आज कॅम्प ठेवलेला आहे. साधारणतः असं बघण्यात येते की 50 किंवा 60 वर्षानंतर सगळ्यांनाच साखरेची आणि रक्ताची, एक तर साखर कमी जास्त झालेली आढळते किंवा रक्ताचे प्रमाण कमी जास्त झालेले आपल्याला बघावयास मिळते. आणि त्यासाठी म्हणून ज्येष्ठ नागरिकांच्या प्रती आमची एक काय म्हणते त्याला, जबाबदारी म्हणा किंवा हॉस्पिटलतर्फे आम्ही ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त हा कार्यक्रम राबवतो आहे. आणि गेल्या 15 वर्षापासून मी हा उपक्रम करते आहे. फक्त हा उपक्रम एवढ्यासाठी आजच्या दिवसापुरता मर्यादित नसून दर 3 महिन्याला मी ज्येष्ठ नागरिकांचा रक्तशर्करा आणि BP, complete blood count हे आम्ही चेक करत असतो आणि त्यानुसार आम्ही चिकित्सा देत असतो, त्यांचे पुनर्वसन करत असतो. माझ्याकडे येणारा हा ग्रुप जो आहे तो साधारणतः सर्वसामान्य घरातील आहे किंवा जे गरीब वस्ती आहेत, मिसरवाडी आहे, आंबेडकर नगर आहे, ब्रिजवाडी आहे, नारेगाव आहे, अयोध्यानगर आहे, येथील गरीब गरजू रुग्णांसाठी मी ही सेवा सुरू केलेली आहे. आणि त्यांना ज्यांचे रिपोर्ट्स पॉझिटिव्ह येतात किंवा ज्यांना डायबिटिक डायग्नोस होतं त्यांना मी माझ्यातर्फे मोफत औषधी उपाययोजना केलेली असते. आणि जर काही पुन्हा तपासण्या करायची गरज पडली तर मी दुसऱ्या हॉस्पिटलच्या मदतीने त्यांचं पुनर्वसन करण्याचं कार्यही करत असते.